अनाथ आश्रमाच्या नावाखाली महिलेचं लैंगिक शोषण करून तिला शरीर विक्री करण्यास भाग पाडल्याची घटना टेंभू, तालुका कराड येथे उघडकीस आली. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. अनाथ आश्रमाच्या नावाखाली महिलेचं लैंगिक शोषण करून तिला शरीर विक्री करण्यास भाग पाडल्याची घटना टेंभू, तालुका कराड येथे उघडकीस आली. त्याबाबत देहव्यापार करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी एका अनाथाश्रम चालवणाऱ्या महिलेसह दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. महिलेचे नाव पोलिसांनी सांगण्यास नकार दिला. तिच्यासोबत वाल्मिकी महादेव माने असे अन्य संशयितास अटक झाली आहे. पीडित महिला लोणंद परिसरातील आहे. तिच्यावर 4 वर्षापासून ती महिला अत्याचार करत होती. त्या अत्याचाराचा अतिरेक झाल्यानं संबंधित महिलेनं पोलिसात गुन्हा दाखल केला. महिलेसह दोघांना 23 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे, अशी माहिती निरीक्षक महेंद्र जगताप यांनी दिली. एका महिलेस जबरदस्तीनं अन्य पुरुषाशी संबंध ठेवण्यास भाग पाडल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांना मिळाली. लोणंद परिसरातील ही महिला असून या पथकानं साताऱ्यात जाऊन पीडित महिलेस येथे आणले व तिच्या सांगण्यावरून तक्रार दाखल केली. पोलिसांनी सांगितल्यानुसार संबंधित महिला तब्बल 10 वर्षापूर्वीपासून पहिल्यांदा कराडमध्ये आली. त्यावेळी तिची अनाथाश्रम चालवणाऱ्या महिलेशी ओळख झाली. पीडित महिला त्या महिलेची ओळख झाल्यानंतर त्यांचे एकमेकींशी मोबाईलवर महिन्या दीड महिन्याच्या कालावधीत बोलणे होऊ लागले. मधल्या काळात पीडित संबंधित महिलेच्या पतीचे निधन झाले. तिचा मुलगा पुण्याला नोकरीस गेला आणि मुलीचा विवाहही झाला. त्यामुळे लोणंद परिसरात त्या एकट्या राहत होत्या. त्यामुळे ती महिला कराडमध्ये 2023मध्ये आली. त्यावेळी तिचा अनाथाश्रम चालवणाऱ्या महिलेशी पुन्हा संपर्क झाला. कोठेच राहण्यास जागा नसल्याने टेंभूच्या संबंधित महिलेने तिला घरी राहण्यास परवानगी दिली. महिलेनेही संमती दर्शवली. मात्र आठवड्याभराने त्या पीडित महिलेचा छळ सुरू झाला. तिला मारहाण करणे, शिवीगाळ करणे, घरची कामे लावणे आणि जबरदस्तीने शरीर विक्री व्यवसायाकडे वळवण्यासाठी छळ सुरू झाला. अनाथ आश्रमाच्या नावाखाली त्या महिलेची लैंगिक शोषणासह पिळवणूक सुरू झाली. याच दरम्यान अनाथाश्रम चालवणाऱ्या महिलेचा मानलेला भाऊ वाल्मिक माने तेथे आला. त्यानेही त्या महिलेचे लैंगिक शोषण करून तिच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर अनाथाश्रम चालवणाऱ्या महिलेने पीडितेला तिच्या इच्छेविरुद्ध 3-4 वेळा घरी व बाहेरही ओगलेवाडी परिसरातील लॉजवर अनोळख्या माणसांकडून पैसे घेऊन जबरदस्तीने शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडले. त्या प्रकाराला कंटाळून महिला पळून गावी निघून गेली. पुन्हा त्या महिलेला फोन करून अनाथाश्रम चालवणाऱ्या महिलेने त्रास देण्यास व शरीर विक्री करण्यास धमकावण्यास सुरुवात केली. त्या सगळ्या प्रकाराला कंटाळून महिलेने तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तक्रार दाखल झाल्यानंतर त्या महिलेच्या अनाथाश्रमावर छापा टाकला. त्या महिलेची कसून चौकशी केली. पीडित महिलेची पोलिसांनी सुटका केली आहे.